काळ आला आणि प्रभू रामचंद्रासारखा मर्यादा पुरुषोत्तम ही पदवी कोणालाच नाही महाराज. रामासारखा राजा नाही, रामासारखा पुत्र नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा मित्र नाही आणि रामासारखा पती नाही. किती झाले?
पाच.
कोणते कोणते? रामासारखा राजा होणं नाही महाराज. राम राजा झाला, काय जनतेला आनंद झाले. राम राज्य काय उन्हाशी. असं पाहिजे बघा. असं वाटतंय आपलं सगळं पाकिट द्यायला देऊन टाकू महाराज, पण ते महाराजाचं आपल्यातले आपल्यात घेत नाही म्हणून मी देत नाही. विठ्ठल विठ्ठल. वरचा माणूस असा पाहिजे महाराज, त्यांनी एक खालच्या माणसाला त्रास होऊ द्यायला नाही पाहिजे. राजा त्याला म्हणते सगळी प्रजा आनंदात नांदली पाहिजे, सगळ्या जातीची प्रजा एका पंक्तीत जेवली पाहिजे. इतकं राजाचं डोकं पवित्र पाहिजे आणि तसल्याच्याच हातात कारभार पाहिजे. जया श्री कारभार सारतयाची जया श्री कारभार. रामासारखा राजा नाही. पुढचा शब्द ऐकला, रामासारखा पुत्र नाही, अजिबात नाही. एक शब्द, एक शब्द बापाच्या शब्दामुळं प्रभू रामचंद्र वनवासाला गेले. आता कोण आहे असं बापामुळं लेकरं वनवासाला जाते, बापालाच वनवास करायला होते महाराज. आता दोन चार दिवसाखाली बाप्पा मी एक वास्तुशांतीचं कीर्तन केलं आणि ते घरावर नाव होतं मातृ पितृ छाया. त्या माणसाचं मी तोंड भरून वर्णन केलं महाराज. कीर्तन झालं एका माणसाने माझा दंड धरला असा, काय बोलायला तोंड एक म्हण तुम्हाला, मग तोंडाने नाही कशाने बोललो म्हणलं मी. नाही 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 तुम्ही इतकं त्या बाचं वर्णन केलंय. आता म्हणलं ते मातृपितृ छाया मातृपितृ भक्त म्हणून वर्णन केलं. ते मला महाराज हे फक्त नाव टाकलेलं आहे त्यांनी. त्याची मायन बाप वृद्धाश्रमात आहेत आणि छाया त्याची घरात आहे. ज्याला कळलं त्याला धन्यवाद, नाही कळलं प्रसाद घेऊन जा रे बुवा. विठ्ठल.
आणि लोक बोंबलं ते जग चंद्रावर गेलं आणि उंदरावर गेलं, तो ह्या मेंदूत पाणी झालं आणि कुठं चंद्रावर गेलं महाराज. अरे देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, सज्जनाच्या गळ्यावरती सुरी पाहिली, पतिव्रता सोनी उपवासी राहिली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. उगत लोक येडेत का एवढा उत्सव करायला महाराज? तसा पुत्र नाही. पुढं शब्द आहे का? तसा शत्रू नाही. ते सुग्रीवाची आणि प्रभू रामचंद्राची मैत्री झाली आणि मध्यस्थी कोणी केली? हनुमंतरायने. पण ते मध्यस्थी मैत्री झाल्यावर सुग्रीव काय म्हणला एकांतात प्रभू रामचंद्राला, होय या खांबार जर तुम्हाला आमच्या भावाचं वर्चस्व कळाल्यावर तुम्ही आमची मैत्री तोडणार तर नाहीत ना? प्रभू रामचंद्र म्हणले असं काऊन म्हणाले? नाही नाही, आमच्या भावाचा पराक्रम माहिती का तुम्हाला? रावणाला त्याने उलट टांगिलं होतं. कोणी?
वाली.
आणि मग ते जर तुमच्या टकुऱ्यात बसलं मला सोडून दिलं तर <laughs> ते म्हणले प्रभू रामचंद्र म्हणले आम्ही एक वचनी येत, एक बाणी येत आणि एक आम्ही काही बी झाल्यावर बदलतच नाहीत, हे आमचं वचन आहे. नाही तसा शत्रू नाही, बरं तसा मित्र नाही, तसा शत्रू नाही. रावणाला मारलं आणि ज्या टायमाला रावण मारला त्या टायमाला प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला काय म्हणले माहितीये का? लक्ष्मणा जाय रावणापाशी आणि काही नीतीच्या गोष्टी त्याच्याकडून शिकून ये. काय वैभव असेल महाराज. तसा शत्रू नाही. आणि शेवटचं वाक्य, तसा पती नाही. शूर्पणखा होऊन प्रभू रामचंद्राकडे आलती, माझा स्वीकार करा म्हणून. केला का हो? हो. आणि तिथं आपण असतो तर देता का व्हॉट्सअप नंबर आता? अरे कोण्या लायकीची आपण आपली आपल्यालाच माहित महाराज. बेकार धंदा आहे महाराज. लय उशीर हसत तुम्ही, मोकळं हसत. ते प्रभू रामचंद्र होते, माझी सीता असताना परस्त्रीकडे मी वाईट नजरेनं बघत बी नाही, याला प्रभू रामचंद्राचं जीवन म्हणते महाराज. चला मी बाजूला कुठून गेलतो?
वस्त्र वस्त्रहरण.
वस्त्रापासून बाजूला गेलो ना महाराज. आता तिथं आले आणि तो काही परोपकार केलाय का असं विचारलं. आता विचारल्याच्या नंतर द्रौपदीने एक प्रसंग सांगितला, पांडवाच्या यज्ञातला यज्ञातला प्रसंग सांगितला. कारण मोठा यज्ञ, आता चंद्राचे यज्ञ आणि चांगल्या कामाचा आमंत्रणाची वाट बघत जाऊ नका, गेलं पाहिजे. आपल्याला कोणी बोलू द्या नाही बोलू द्या पण जायचं. आणि त्या टायमाला राजसूय यज्ञ मोठा, जिथं भगवंत साक्षात पत्रवाळा उचलण्याचं काम करतो. एक महात्मा होता पण डोळ्याने आंधळा होता महाराज.
माणसाला काही लोकांची निंदा करण्याची जास्त सवय महाराज. कोणाची निंदा करू नका. याचं एखाद्याचं शरीर अपंग असेल त्याच्याकडे बघून हसू नका, खूप वाईट असतं. ज्याला ती परिस्थिती का त्याला त्याचं दुःख असतं महाराज. आणि आंधळ्याला येडं समजी जाऊ नका. एक आंधळा माणूस देवाच्या मंदिरात गेला आणि देवाचं भजन करू लागला देवाकडे बघून. फुगीर माणूस आला, त्याला म्हणला, ए तुला काय देव दिसतो का रे म्हणे त्याच्याकडे बघून भजन करायला. ते काय म्हणलं माहिती का, मला देव दिसत नाही पण देवाला तर मी दिसतोय. भाव असतो महाराज. कितीतरी आंधळे माणसं किती विद्वान दाखायचे तुम्हाला, नुसतं हातात हात दिलं की नाव सांगते आणि तुमचं गाव सांगते. पावर आहे देवाची कला आहे महाराज. ते कोणाला कवा काय देईन सांगता येत नाही. आंधळा माणूस महात्मा आवलिया साधू, असं चेहऱ्यावर तेज बुंद चेहरा महाराज. चेहरा बघितलं की समाधानी इतकं तेजस्वी चेहरा, पण डोळ्याने आंधळा. आणि राजसूय यज्ञाला तर जायचं. नदीच्या काठापर्यंत आली, पाण्याचा आवक नाही, अंगावर कपडे नाही, फक्त लंगोटी. नदीच्या पात्राचा अंदाज आला नाही आणि सहज पात्रात शिरले आणि पाण्याचा तोल न कळाल्यामुळं कमरेची जी लंगोटी होती का ती सुटली महाराज. आणि कमरा इतक्या पाण्यात महात्मा उभा नग्न अवस्थेमध्ये, लाज वाटायली. आणि यज्ञाला तर जायचे. आवाज आला, पलीकडं काही महिला अशा धुणं धुण्याकरता आलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये दैव योगाने द्रौपदी आलेली होती. आवाज दिला, माझी माय, कोणी माझी इज्जत वाचवत असेल तर वाचवा, पांडवाच्या यज्ञाला जायचंय, होऊ नाही ते चूक झाली, बिगर वस्त्राचा मी महात्मा आहे, माझ्या मुलीसारखे तुम्ही, मला पलीकडे यायचे पण येता येत नाही. आता धुणं धुवायला आलेले सगळ्यात लय काय हरिपाठ म्हणणारे असते होय महाराज. त्यातल्या दोघी तिघी म्हणल्या कसायला मरायला बोंबलं थिंडावा याने म्हातारीने, आपल्याला डोळ्याला दिसत नाही तर गप मराव ना तिकडे, इकडे काय यायची गरज आहे. पण महाराज तशात द्रौपदीला आवाज गेला महाराज. काहीच अंतकरण महाराज खरंच द्रौपदीने ते आवाज ऐकला, कोणतरी महात्मा आहे. आणि द्रौपदी महाराज त्या दिशेने आली. महाराज भरजरी शालू होता बाप्पा, भरजरी शालू, तर कंडिशन शालू फाडला आणि महात्म्या जवळ गेली. तुम्हाला एक चालता चालता वाक्य सांगतो, आपल्या अंतकर अंतकरण जर निष्पाप असेल तर जगात आपल्याला कोणतीच व्यक्ती पापी दिसत नाही महाराज. आणि त्या व्यक्तीला बी आपण पापी दिसत नाही. हे लोकांचा भ्रम आहे महाराज. भरजरी शालू फाडणार महात्म्यापाशी गेली महाराज, कमराला टोटल शालू गुंडाळला. महात्म्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. माय कोण आहे बाई तू, तुला माझी दया कशी आली? हे जग दयावान नाही, टिंगल करणाऱ्या जगामध्ये तुला कस काय दया आली माझी? महाराज मी द्रौपदी. महाराज त्या महात्म्याच्या डोळ्यातलं पाणी खाली पडलं महाराज. आणि त्या महात्म्याने द्रौपदीला आशीर्वाद दिला, द्रौपदी आज मला वस्त्राची गरज होती, आज तू माझी इज्जत राखली, जर उद्या तुझ्यावर काही प्रसंग आला तुझी इज्जत जगाचा मालक राखेल.
आणि ह्यो प्रसंग सांगितला द्रौपदीने कोणाला? भगवंताला. भगवंताच्या डोळ्यात पाणी आलं. भगवंत म्हणले, द्रौपदी तुला उसर मी आज पुरवितो, पण तुझ्या तोंडातून फक्त मला हे ऐकून घ्यायचं होतं. हा संदेश लोकांना दाखवायचा होता. आता तुझ्या माग मी मी कोणी बी येऊ दी, तुझी इज्जत न जावण्याची ताकद माझ्यात आहे. आणि द्रौपदीची इज्जत कोणी राखली? देवाने. ही ताकद कशाची माहिती का? का उगाच गेलं हे सांगितलं? कशाची? परोपकाराची. कशाची ताकद ही? म्हणून आपल्याला वाटत असेल पुढच्या जन्मात अन्न उपाशी मरू नाही तर अन्नाचं दान करा, वस्त्र मिळावा वस्त्राचं दान करा, ही ताकद आहे. परोपकार. दुसरा दृष्टांत जटायूचा बघा. सीतेचं वस्त्र हरण झालं, रावण सीतेला घेऊन विमानात चालला आणि हे प्रसंग बघितला कोणी? जटायूनं. जटायू महाराज, जटायूला कळत होता आपली ताकद किती आणि पुढच्या रावणाची ताकद किती, तरी सुद्धा सीतेकरता कारण नसताना सीतेचं जटायूचं नातं काय? अहो काहीच नाही. जे जटायू म्हणजे गिधाड प्राणी, मांसाचे लचके तोडून खाण्याचं काम गिधाडाचं, पण तरी सुद्धा द्रौपदी सीता मातोश्रीची दया आली आणि रावणावर झडप घातली. रावणाने कट करून जटायू मारला. पण महाराज जटायू खाली पाड्यावर प्रभू रामचंद्र आले आणि प्रभू रामचंद्राने जटायूला उचललं आणि मांडीवर घेतलं. काय तुझी इच्छा आहे सांग, तुला आत्ता अमर करू का? जटायू म्हणला, महाराज तुमच्या मांडीवर मरण येण्याकरता मी अहोरात्र साधना करायलोय आणि आता कशाला मला अमर बनवतं महाराज. आणि महाराज विचार करा, ज्या टायमाला जटायूला मांडीवर घेतलं आणि जटायू करता सरपण गोळा कोणी केलं माहिती का? प्रभू रामचंद्राने, लक्ष्मणाने. आणि अग्नी डाग द्यायचा जटायूला, लक्ष्मणाच्या डोळ्यातून पाणी आलं. लक्ष्मण जटायूला म्हणला, बाबा आमचा बाप साधा नव्हता म्हणे, दशरथ राजा, चार लेकरं आम्ही त्याला, अखिलकोट जगाचा मालक ज्याचं लेकरू आहे, लक्ष्मणासारखं ज्याचं लेकरू आहे, पण त्याला पाणी पाजायला आम्ही नव्हतो. काय तुझं भाग्य आहे, जगाचा मालक तुला पाणी पाजायला आहे. काय वाटलं असं मला, डस डस रडू लागला महाराज. आणि जसं महाराज आपण एखाद्या व्यक्तीला अग्नी डाग देतो तशी सगळी उत्तर क्रिया जटायूची प्रभू रामचंद्राने केली. कशामुळं? क्या बात आहे. असे कितीतरी. आणि हे परोपकार आहे महाराज. आणि कधी बी परोपकार करा आणि नाही करायचा याच्या पुढचा शब्द आहे, ज्यांनी केलाय त्याच तरी जाणार. विठ्ठला. जगाची लोकसंख्या किती मला माहित नाही मला, पण दोनच वर्ग आहेत जगात, एक कृतज्ञ आणि एक कृतज्ञ आहे. केलेल्या उपकाराची जो जाण ठेवतो त्याला कृतज्ञ म्हणायचं आणि केलेला उपकार जो विसरून जातो का त्याला कृतज्ञ म्हणायचं. ज्ञानोबा ज्ञानेश्वरी दृष्टांत दिलाय महाराज. ते काय भस्मासुराचं काय ते होई
भस्मा.
वायगावकर तरी काय कृतज्ञ उपकारू केला आणि चोरा व्यवहार दिला विसरे जायचा.
चोरा व्यवहार निसुकस्तवीला विसरे जायचा.
मी काय भस्मासूर का महाराज म्हणे, उपकाराची जाण असं येते. हा
मी अर्जुन
ते टका तग दिगा नदा विठ्ठला जे तिची ह्या कृपाला जे वरू आणि ते तिची म्हणे मी विचारू तरी काय भस्मासूर. ते दोन सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेनेवर उभ्यावर मध्ये रथम स्थापय मेच्युत. आणि त्या टायमाला भगवान म्हणले अर्जुना उठ, उठे घे धनुष्यबाण सांडी मूर्ख पण. पण त्या टायमाला अर्जुन म्हणला या शकून मी विद्या शिकलो, गुरुन हत्वा ही महानुभावान श्रेयो वैक्षमपी हलो के हत्वार्थ काम वस्तू गुरुनी हयव भुंजी भोगान रुधिर प्रतिज्ञान. मी नाही मारू शकत का, यांनी माझ्यावर उपकार केलाय. येणे मज हा पार्थ द्रोणाचा केला, येणे मला धनुर्वेद दिला. नाही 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 मारू नाही शकत, उपकाराची जाण केली पाहिजे. तुकोबारायांनी हे संशोधन केलं महाराज, नाही तर काय काय उपकाराची जाण नाही. जंगलामध्ये गाढव फिरू लागलं, कुठं जंगलात, आणि गाढव फिरता फिरता त्याच्या पायात बाळासाहेब काटा मोडा. काय मोडा? आरडू लागलं काळी दोनच्या स्वरात. आपल्या परभणी जिल्ह्यात एक भजन आहे, नाव नाव सांगत नाही महाराज मी. चाल म्हणली तर दोनशे देतील आणि नाही म्हणल्यावर पाचशे देतील. मग आवाज किती चांगला असेल बघा. पायात काट्या मोड्यामुळे ते ओरडू लागलं. आता ओरडू लागलं तुम्हाला सांगतो, ते त्याचा आरडण्याचा आवाज बघितला कोल्याने. कोणी बघितला? कोल्याने. कोला आलं, गाढव दादा काय झालं? लय पायात काटा मोड्यामुळे जरा लईच आग व्हायला लागली. कोण म्हणलं काढू का काटा? काय सांगू आता, तुम्ही जर काढा तर तुमचं जगाच्या कल्याणा संताची होती. आणि कोल्याने काहीच विचार केला नाही. महाराज गाढवाच्या नादी लागताना बी विचार करी जा. नाही नाही कधी अंगलट येतं या खंबार, लय कुठाने असतात महाराज ते. म्हणजे कोल्यांना विचार केला, त्याने नीट गेलं आणि काटा काढला, मागच्या पायातला काटा काढला. कोल म्हणलं येऊ का? मग येऊ का म्हणले गप मारवा ना कोणी. ज्या पायातला काटा काढला त्याच पायाने लात मारली. कोणाला? ही उपकाराची जाण आहे का कसं आहे महाराज? असे परत फेड करणारे माणसं जगात भरपूर आहेत आज महाराज. असं नाही करायचं महाराज, उपकाराची जाण ठेवा. तुकोबारायांनी संशोधन केलं काय माझं जीवन होतं आणि संतांनी उपकार केल्यामुळं काय जीवन झालं, कसं होतं जीवन. मी तवा अनाथ अपराधी, अनाथ कर्महीन मती मंद बुद्धी, कर्महीन मती मंद बुद्धी, आठविले नाही कधी,
तुझ आठविले नाही कधी, तुझ आठविले नाही कधी, तुझ आठविले नाही कधी.
नाही ऐकले गायले गीत,
नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत, नाही ऐकले गायले गीत.